सोलापूर: दोन देशमुखांना भाजपमधूनच चॅलेंज, हायकमांडच्या निर्णयाकडे लक्ष. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय पक्षाच्या तयारीने वेग घेतला असतानाच सोलापूर भाजपमध्ये मात्र विद्यमान आमदारांनाच विरोधाचा सामना करावा लागत आहे. विशेषतः सोलापूर भाजपचा कारभार ज्यांनी आतापर्यंत हाकला ते सुभाष देशमुख आणि विजयकुमार देशमुख यांच्या उमेदवारीला आता त्यांच्याच मतदारसंघातून पक्षातून चॅलेंज दिले जाऊ लागले आहे. आगामी निवडणुकीत दोन्ही देशमुखांना उमेदवारी देऊ नये अशी भूमिका घेतली जात आहे. त्यामुळे भाजप हायकमांड उमेदवारीच्या संदर्भात काय निर्णय घेणार याकडे सोलापूरच्या राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे. सोलापूर शहर उत्तर मतदारसंघातून माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी आतापर्यंत तब्बल 4 वेळा विधानसभेची निवडणूक जिंकली आहे. ते 2004 पासूनच आतापर्यंत या मतदारसंघाचे नेतृत्व करीत आहेत. सोलापूर शहर उत्तर मतदारसंघातून 4 वेळा जिंकलेले देशमुख यांना ठोस विकास कामे करता आली नाहीत असा आरोप भाजपच्या कार्यकर्त्यांकडून केला जात आहे. भारतीय जनता पक्षाच्या माजी महापौर शोभा बनशेट्टी, माजी सभागृह नेते सुरेश पाटील, जगदीश पाटील, चन्नवीर चिटे, हेमंत पिंगळे, श्रीशैल बनशेट्टी आदींनी देशमुख यांच्या विरोधात दंड थोपटले आहे. यातील माजी महापौर बनशेट्टी यांनी तर थेट देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत उमेदवारीची मागणी केली आहे. विशेषतः या बैठकीला महाराष्ट्र गोवा बार असोसिएशनचे अध्यक्ष ज्येष्ठ विधिज्ञ मिलिंद थोबडे यांचीही उपस्थिती होती. माजी सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनाही दक्षिण सोलापूर मतदारसंघातून उमेदवारी देण्यासाठी विरोध दर्शविला जात आहे. भाजपचे माजी उपमहापौर यांच्यासह 6 माजी नगरसेवकांनी सुभाष देशमुखांच्या उमेदवारीला विरोध दर्शविला आहे. विशेषतः माजी उपमहापौरासह हे 6 माजी नगरसेवक हे एकेकाळी देशमुख यांचे समर्थक होते. सुभाष देशमुख यांच्याऐवजी सोमनाथ वैद्य यांना उमेदवारी द्यावी अशी शिफारस या माजी उपमहापौरासह माजी 6 नगरसेवकांनी केली आहे. त्या माजी नगरसेवकांनी पक्षाकडे याबाबत स्पष्टीकरण दिले आहे. मात्र देशमुख यांच्या विरोधात याच मतदारसंघामधील भाजपच्याच लोकांमध्ये नाराजीची भावना दिसून येत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत भाजपमधील कार्यकर्त्यांच्या भावनांचा विचार करून पक्षश्रेष्ठी निर्णय घेणार की विद्यमान आमदार सुभाष देशमुख आणि विजयकुमार देशमुख यांनाच पुन्हा संधी देणार याकडे सोलापूरचे लक्ष असणार आहे.